चला तर मंडळी, गणेश चतुर्थी आहे आणि आपल्या लाडक्या बाप्पाच्या आवडीचे तळणीचे मोदक होणार नाही असं बरं होऊ शकतं का? चला करूया खमंग खुसखुशीत मोदक. सारण करण्यासाठी अर्धा चमचा तूप, एक चमचा खसखस थोडंसं परतून घ्यायचं. ही खसखस आधी भाजलेली आहे म्हणून डायरेक्ट तुपात घातली. तुमची खसखस कच्ची असेल तर थोडी आधी भाजा आणि मग तूप घाला. खसखस परतली, दोन वाट्या ओल्या नारळाचा चव घालायचा, खोवलेलं ओलं नारळ मध्यम आचेवर दोन मिनिटं परतून घ्यायचं. नारळ दोन मिनिटं सतत मिक्स करत परतलं. आता यामध्ये एक वाटी चिरलेला गूळ घालायचा. गूळ घालून छान असं एकजीव करायचं. संपूर्ण गूळ आणि खोबरं एकत्रित होईपर्यंत दोन ते तीन मिनिटं लागतात. छान असं मध्यम आचेवर परतून घ्यायचं. तुम्हाला गूळ नको असल्यास तुम्ही साखर घातली तरीही चालेल. गूळ एकजीव झालं पण सारण जरा ओलसर दिसतंय, अजून दोन तीन मिनिटं परतून घेऊ. दोन ते तीन मिनिटांनंतर सारण छान कोरडं झालं, रंगसुद्धा बदललाय. यामध्ये वेलची पूड घालायची. एकजीव करून गॅस बंद करायचा, सारण गार करायचं. या सारणाचा सुगंध जबरदस्त असा येतोय. पारी करण्यासाठी एक वाटी मैदा, एक वाटी बारीक रवा, जाड रवा असेल तर मिक्सरला थोडा बारीक करा. चवीनुसार मीठ घालायचं, अगदी थोडं. तीन चमचे कडकडीत गरम तेलाचं मोहन घालायचं, नाश्त्याच्या चमच्याने तीन चमचे. सुरुवातीला गरम आहे म्हणून चमच्याने मिक्स करायचं, नंतर हाताने चोळून मोहन लावायचं. मस्त मूठ वळली जाते म्हणजे मोहन परफेक्ट लागलंय. आता थोडं थोडं साधं रूम टेम्परेचरचं पाणी घालून मध्यम असं पीठ मळायचं. पुरीच्या पिठा इतकं घट्ट नको आणि चपातीच्या पिठा इतकं सैल नको. पुरीच्या पिठापेक्षा हलकं सैलसर असावं, कारण दहा मिनिटं आपण याला मुरायला ठेवणार आहोत, तर रवा चांगला फुलला जातो. पीठ खूप कोरडं होऊ नये म्हणून आपण मध्यम मळूया, नंतर व्यवस्थित आपल्याला हवं तसं घट्ट होईल. छान पीठ मळलं, झाकून दहा ते पंधरा मिनिटं बाजूला ठेवू. तर मंडळी, इथे सारण संपूर्ण गार झालंय. एक दहा पंधरा मिनिटं पीठ छान मुरलंय, त्याला मिनिटभर व्यवस्थित मळून घ्यायचं. त्यानंतर एक लाटी घ्यायची आणि मध्यम जाडीची पुरी लाटून घ्यायची. ही पुरी लाटताना आपल्याला पीठ किंवा तेल लावण्याची गरज नाहीये, कारण आपण पीठ व्यवस्थित मळलेलं आहे, खूप सैल नाही आणि अगदीच कोरडं नाही. पुरी लाटताना मध्यम जाड असावी. खूप जाड असली तर पीठ पीठ लागेल, खूप पातळ असली तर मोदक तळताना गूळ वितळून बाहेर येऊ शकतो, म्हणून मध्यम जाड ठेवायची. पुरी लाटली, मध्ये मावेल तसं एक चमचा सारण घातलं. नंतर अंगठा, तर्जनी आणि तिसरं बोट या तिघांच्या मदतीने सुंदर अशा कळ्या करायच्या. तर्जनीमध्ये ठेवायची आणि अंगठा आणि तिसऱ्या बोटाने छान अशी चिमट मारायची. चिमट मारताना खालीपर्यंत मारायची म्हणजे मोदक छान कळीदार दिसतो. सगळ्या कळ्या एकाच दिशेने झुकवून घ्यायच्या आणि हळुवारपणे जवळ आणत मोदकाचं हे टोक व्यवस्थित बंद करायचं. सुंदर सुबक कळीदार असा मोदक तयार झालेला आहे.
इतक्या प्रमाणामध्ये अकरा ते बारा मोदक व्यवस्थित होतात. तर अजून एक मोदक तुम्हाला करून दाखवते. जर हातात तुम्हाला व्यवस्थित बंद करता येत नसेल तर काय करायचं, पुरी लाटून घ्यायची. लाटताना परत सांगते, मध्यम जाडीची असावी. यामध्ये सारण घालायचं आणि कळ्या करून घ्यायच्या. तर मंडळी, याआधी आपण गव्हाच्या पिठाचे सारण न शिजवता मस्त असे उकडीचे मोदक पाहिले आहे. ती रेसिपी पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. तसेच कळ्या न करता, हाताने पारी न करता वेगवेगळ्या पद्धतीने तांदळाच्या उकडीचे मोदकची ही रेसिपी दाखवली, ती सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. बाप्पासाठी घरच्या घरी बारीक बुंदी तयार करून मोतीचूर लाडूची ही रेसिपी आहे, जरूर पहा. कळ्या करून झाल्या की मोदक असा पोलपाटावर ठेवायचा, हळूवारपणे ते कळ्या सगळ्या जवळ आणायच्या आणि नाक बंद करायचं. हा सुद्धा मोदक अगदी सुंदर सुबक कळीदार झालाय. सगळेच मोदक असेच करून घेते. तर मंडळी, इथे बारा मोदक छान तयार झाले. लहान असेल तर अजून जास्त होईल, पण मी भरपूर सारण भरलेले मोठे मोठे केले. आता मोदक तळून घेऊया. मोदक तळताना तेल मध्यम गरम असावं, खूप कमी गरम नको आणि धूर येईल इतकं कडकडीत नको. एका वेळेला मावतील तितके मोदक घालायचे आणि लो टू मीडियम फ्लेमवर छान सोनेरी रंगावर तळायचे. हे मोदक तळताना गॅस खूप कमी ठेवू नका, नाहीतर तेलकट होतील आणि खूप मोठा ठेवू नका, नाहीतर वरतून लाल होतील, आतून कच्चे राहतील आणि खुसखुशीत होणार नाही. लो मीडियम फ्लेमवर छान तळायचे, मध्ये मध्ये ढवळत राहायचे, म्हणजे सगळीकडून एकसारखा सोनेरी रंग येतो आणि हे मोदक चोवीस तास सुद्धा अतिशय खुसखुशीत खमंग राहतात, अजिबात तेलकट होत नाही. पुढे मी तुम्हाला टेक्स्चर दाखवणारच आहे. एक बॅच तळण्यासाठी साधारण सात ते आठ मिनिटं लागतात, पण व्यवस्थित तळून घ्या. हवं तर अर्धे मोदक तळायला घालायचे आणि मग पुढचे वळायचे. सगळेच मोदक इथे मी सुंदर सोनेरी रंगावर तळून घेतले आणि हे घ्या, तयार झाले इथे बाप्पाच्या आवडीचे खमंग खुसखुशीत अजिबात तेलकट न होणारे तळणीचे मोदक. भरपूर असं सारण भरलंय, या सारणाचे तळणीचे मोदक चवीला अप्रतिम लागतात. तुम्ही सुद्धा या गणेशोत्सवात माझ्या या पद्धतीने हे मोदक जरूर ट्राय करा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, नक्कीच सबस्क्राईब करून घ्या.